पण अशी गोष्ट सांगणार आहे की जे तुम्ही माझ ऐकणार नाही बरोबर आहे शंभर टक्के ऐकणार नाही तरी सांगतो हे बघा सध्या माझ्याकडे डोळे दुखत आहेत डोळ्याला पाणी येत आहे डोळे कोरडे झाले म्हणून येणाऱ्या लोकांची संख्या पासष्ट टक्के आहे किती टक्के सिक्स्टी फाईव्ह पेशंट शंभर मधले ह्याच्यासाठी येतात माझ्याकडे कारण काय आपल्याकडे असलेला मोबाईल तर मोबाईलची गोष्ट समजून घ्या मोबाईल कसा वापरला जातो तर मोबाईलला आपण आपण पाहतो की वन पॉईंट सिक्स रेडिओ फ्रिक्वेन्सी वापरली जाते आणि ही वन पॉईंट सिक्स रेडिओ फ्रिक्वेन्सी जेव्हा या एका फोनवर आणि या एका फोनवर त्याचे जे त्याला वेव्ह निर्माण होतात आणि त्या वेव आपला फोन मॅग्नेटिक एनर्जीने कॅच करतो मॅग्नेटिक एनर्जी आणि मायक्रोवेव टेक्नॉलॉजी तुम्हाला माहीत आहे मायक्रोवेव्ह जर ज्यांच्याकडे असेल त्या टेक्नॉलॉजी त्याच्यात वापरली आहे तर मध्ये काही ठेवलं तर गरम होतं तर ती टेक्नॉलॉजी वापरून मॅग्नेटिक वेवनी आपला तो पकडला जातो आपण कानाला लावतो त्या ज्या वेव आहेत कानात जाऊन आता लोकांनी ऍक्सेप्ट केलं की पाच टक्के मेंदूचे कॅन्सर कानाच्या जवळ मोबाईल लावल्यामुळे होत आहेत सध्या त्याचबरोबर आपण जे करतो डोळ्याला बघत राहतो त्याच्यात ब्ल्यू लाईट असतो याच्यामुळे आपला डोळा कोरडा होतो एक ब्ल्यू लाईटकडे बघत असताना आपल्या भावल्या ज्या आहेत डोळ्यात भावल्या असतात त्या आकुंचन पावतात ते स्नायू आहेत आपण असा हात धरला चार तास तर धरू शकतो का नाही पण आपण चार तास मोबाईल बघतो पण त्यावेळेस पण स्नायूच आहे ना तो त्याला थकणार आहे तो पण तो स्नायू दिसत नाही आणि म्हणून त्याला आपण थकवतो आणि त्याच्यामुळे चष्म्याचे नंबर मायनस वीस मायनस बावीस पर्यंत सध्या चष्म्याचे नंबर जात आहेत त्याचबरोबर आपल्या हृदयाचे आजार आपण खाली ठेवला पायाजवळ तर नपूसतो येतं हे सिद्ध झालं आहे आणि लहान मुलांचं जे आहे त्यांना मोबाईल दिल्यामुळे त्यांचं हुशारी इंटेलिजन्स हा पासष्ट टक्क्याने कमी होत चालला आहे पण आता काय आहे की आपण लहान मुलगा रडला त्याला मोबाईल जेवत नसेल त्याला मोबाईल तुम्हाला टी व्ही बघायचा आहे त्याला मोबाईल म्हणजे आपण त्या मुलाला मोबाईलमध्ये गुंतवून ठेवतो आहे त्याच्यामुळे तो रागीट झाला आहे तो हट्टी झालाय तो काही ऐकत नाही तुमचं तरीही आपण त्याला मोबाईल देतो म्हणून मला सांगायचं आहे की या मोबाईलमध्ये सगळ्या माझ्या वहिन्या बसल्यात की पहिले सहा वर्षे मुलांना मोबाईल रडला तरी देऊ नका कारण त्याची जडणघडण होऊ शकत नाही त्याची हुशारी संपत चालली आहे त्यामुळं आता रडला तर रडू द्या पण त्याला सहा वर्षापर्यंत मोबाईल देऊ नका सहा वर्षे ते वीस वर्षापर्यंत एक तास वापरावा वीस वर्षानंतरच्या सगळ्यांनी दोन तासाच्यावर मोबाईल वापरू नये कारण त्याच्यामुळे आपल्या शरीरावर नुकसान होत चाललंय तिसरी गोष्ट अशी आहे मोबाईलला वेव असतात त्या सोळा ते अठरा इंच जातात आणि म्हणून मोबाईल वापरत असताना लांबून म्हणजे स्पीकर फोनवर बोलावं आपण का बोलत नाही कारण आपल्या सगळ्यांना बायकोला नवऱ्याला चोरून नवऱ्याला बायकोला चोरून बोलायचं असतं तसं न करता आपण सगळ्यांनी ब्लूटूथ लावा आणि ब्लूटूथ लावून बोला फोन दूर ठेवा समजा उद्या फोन चार्ज करायचा आहे तर आपण जिथं झोपतो तिथं फोन चार्ज करू नका तर फोन लिव्हिंग रूममध्ये चार्ज करा ज्याच्यामुळे त्यात रात्रभर वेव आपल्या डोक्याला लागणार नाहीत आणि फोन हातात घेऊन जा आणि हातात घेऊन जिथं बसला तिथे ठेवा शरीराच्या कुठल्याही खिशामध्ये ठेवू नका किंवा एखादी बॅग वापरा फोन वापरणारच आहात तुम्ही वापरत असताना लहान मुलांना देऊ नका एक तास वापरा तुम्ही दोन तास वापरा आणि लांब ठेवा असं केल्याने तुम्हाला मोबाईल होणारे दुष्परिणाम कमी होतील मला असं वाटतंय जरी तुम्ही ऐकणार नाही तरी ज्ञान म्हणून तुम्हाला सांगितलंय याच्यातल्या एका माणसाने आणखी एक गोष्ट सांगतो मी नेहमी तुम्ही, तुम्ही सगळेजण श्रावण महिना आहे उपास करता एक दिवस आठवड्यातला मोबाईलचा उपास करा मोबाईल जो आहे तो एक दिवस वापरू नका नाही वापरल्याने तुमचं काहीही नुकसान होणार नाही आणि नुकसान झालं तर मला विचारा अजिबात नुकसान होणार नाही म्हणून उपास करायचाच असेल